नमस्कार, आपण पाहत आहोत Nile pratik, सत्य आणि परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी रतन कुमार, Nile pratik या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, मी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी उभा आहे. आपण पाहत आहोत की माझ्या पाठीमागे मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने उपोषण सुरू आहे आणि काही विद्यार्थी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. विद्यार्थ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोतच. महाराष्ट्र सरकारने नर्सिंगच्या संदर्भामध्ये 80 आणि 20 असा GR काढलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की नर्सिंगसाठी जेव्हा काही जागा निघतील तेव्हा महिलांना 80% त्याच्यामध्ये आरक्षण दिलं जाईल आणि पुरुषांना म्हणजे मुलांना 20% आरक्षण दिले जाईल. तर हा कुठेतरी लिंगभेद आहे असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. या संदर्भामध्ये अधिक खोलवर माहिती घेण्यासाठी आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. बघूया आपण ते काय म्हणतायत.
आम्ही इथनं 4 दिवसापासून उपोषणाला बसलेलो आहे. तरी मला एक 2 दिवस झाले लघवी झालेली नाही. 2 दिवसापासून कोणतीही वैद्यकीय टीम इथं आतापर्यंत आलेली नाही. माझी म्हणजे मला भूकही लागत नाही, काहीच कळत नाही आता काय करावं. तर
गेली 4 दिवसापासून हा तरुण या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे आणि आपण पाहतोय की अन्नाचा कण नाही किंवा पाण्याचा थेंब देखील या तरुणाने घेतलेला नसल्यामुळे तो अत्यंत झालेला आहे. मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण उपोषणाला बसलेले आहात. काय नेमक्या आपल्या मागण्या आहेत, कशा संदर्भामध्ये आपलं हे उपोषण सुरू आहे?
नमस्कार, मी सचिन खंदारे. सर, गेल्या 10 जून रोजी एक महाराष्ट्र शासनाने वैद्यकीय शिक्षण मंडळाने एक अधिसूचना जारी केली. ती अधिसूचना अशी की जी काही वैद्यकीय DMER जी आहे ते एक आमची नर्सेस भरतीमध्ये एक एक्झाम घेत असते, जे DMER घेत असतं, त्याच्यामध्ये जे काही सेवा प्रवेश नियमवाले आहे त्यांनी अशी अट घातली आहे त्यांनी की 80% महिला आणि 20% पुरुष, जे की हे एकदम संविधान विरोधी आहे. हे एकदम चुकीचं धोरण शासनाने आखले आहे. जे की शिक्षण जेव्हा आपण घेतो, शिक्षणामध्ये समानता आहे, सर्व शिक्षण स्त्री आणि पुरुष शिक्षण समान आहे. आम्ही या विचारसरणीचे लोक आहोत. सावित्रीबाई फुले पासून ते फातिमा बेग पासून स्त्रियांचा आदर करणारे लोक आहोत. यामध्ये कुठल्याही आम्हाला स्त्रियांचा याच्यात विरोध नाहीये. यामध्ये त्यांनी 80-20 मध्ये 80% महिलांना आणि 20% पुरुषांना प्राधान्य दिले की जे की स्त्री आणि पुरुषांमध्ये भांडणं लावायचं काम हे सरकार करत आहे. त्यावरती आम्ही निषेध म्हणून 15 जुलैला आम्ही एक धरणे आंदोलन दिले. त्यानंतर त्याच्यावरती काय आम्हाला प्रतिक्रिया मिळाली नाही. नंतर 30 तारखेला आम्ही एक जिल्हाधिकारी कार्यालयावर क्रांती चौक पासून एक मोर्चा चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येमध्ये काढला. त्यानंतरही आमचं काही दखल घेण्यात आली नाही. तसेच आमचे जे काही राज्याचे समन्वयक आहेत डेव्हिड भाऊ लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली 5 ऑगस्टला एक आझाद मैदानामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन झालं. तिथेही आमची काही दखल घेण्यात आली नाही. पण त्यामध्ये आमचे जे काही राज्य समन्वयक मधले काही पदाधिकारी आहेत, ते आम्ही एक 5-6 जणांची एक बी टीम तयार केली होती. त्या बी टीमने आंदोलन सरळ मंत्रालयावरती धडक मारली, तिकडे निदर्शने केले. तिकडे आमचं मग डेझर्टेशन झालं. थोडा वेळ आमचा अर्धा तास तिथे आम्हाला थोडंसं हे केलं, डेझर्टेशन केलं. त्यानंतर आम्हाला त्याचा एक प्रतिक्रिया म्हणून, त्याच्यावरती दखल म्हणून त्यांनी 6 ऑगस्टला आमची बैठक लावली. त्यामध्ये आमचे राज्य समन्वयक बैठकीला गेले असता त्यांनी त्यांना प्रश्न विचारला की बाबा हे जे 80-20 जे धोरण आहे ते कुठल्या याच्यावरती लावलं, कशावरती लावलं, तुमचं सेन्सेक्स काय आहे, तुम्हाला असं का वाटलं की हे 80-20 लावावं? त्यावर त्यांचे उत्तर नव्हते त्यांच्याकडे. उलट त्यावर आम्ही आमची समिती पूर्ण अभ्यास करून गेली असता त्यांना प्रश्न विचारले की बाबा हे संविधानाच्या या या आर्टिकलच्या विरोधात आपण आहात. तर तो जो काही सचिव धीरज कुमार आहे तो सांगतो की संविधान तुम्ही आम्हाला शिकू नका. आमच्या राज्य समन्वयका लोकांना सांगतोय की संविधान आम्हाला शिकू नका. आणि आमची जी काही बैठक आहे ती बरखास्त करण्यात आली साहेब. त्यानंतर आम्ही पुढचा टप्पा म्हणून हे आमरण उपोषण बसवलेलं आहे साहेब. आज उपोषणाचा जवळपास चौथा दिवस आहे, तरीही राज्य शासनाने दखल घेतली नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, वैद्यकीय टीम अवेलेबल नाही. आता आमचा जो दुर्गादास शिंदे आहे त्याची प्रकृती खालावलेली आहे, तरी देखील हा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी जो आहे त्या एकदम निर्दयी मनाचा, तो आमच्या विद्यार्थ्याकडे बघत नाही का? कधी मेल्यावरती येणार आहे का हा जिल्हाधिकारी? या विरोधात त्यांचा जाहीर धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हे आंदोलन राज्यभर चालू आहे, परभणीमध्ये चालू आहे, नांदेडमध्ये आमचे आदिराज बनसोडे बघतायत आमचं, त्यांच्याकडे साखळी उपोषण चालू आहे. परभणीमध्ये आमचे हसन भाऊ बघतायत, तिकडे कॅन्डल मार्च काढतायत मोठ्या प्रमाणात. असे वेगवेगळ्या राज्यात आमचं पूर्ण हे चालू आहे. आणि आताच कोल्हापूरमध्ये आमचे जे काही राज्य समन्वयक आहे ते वैद्यकीय शिक्षण मेल वैद्यकीय शिक्षण मंत्र्याच्या घरावरती आमरण उपोषणाला त्यांची एक टीम बसणार आहे. हे उपोषण आम्हाला जोपर्यंत 80-20 चा मुद्दा कॅन्सल होत नाही, रद्द होत नाही, तोपर्यंत चालू राहणार आहेत. आमच्या जीवाच्या आम्ही बाजी लावून इथे बसलेलो आहोत. मी जरी मेलो तर माझे हे मित्र, माझे बांधव हा माझा पुढचा लढा हे सांभाळतील याची मला खात्री आहे. एवढंच मी आपल्या शासनाला सांगतो की आमच्या मरणाची वाट तुम्ही बघू नका आणि लवकरात लवकर हा जो काही निर्णय आहे, हा जो काळा कानून तुम्ही आमच्यावरती घातलेला आहे, या विद्यार्थ्यांचे चेहरे बघा, यांच्या भविष्याचा थोडा तरी विचार करा. हे तुमच्या मुलासारखे आहेत, तुमच्या लेकरासारखे आहेत, त्यांचा विचार करून हा रद्द लवकरात लवकर निर्णय रद्द करा. मी अशी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद. Male Chhatrapati Sambhajinagar male nurse बचाव.
असं आहे, आपण गेले 4 दिवसापासून हे उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आपल्याला काही त्यांची भेट झाली का किंवा तसं काही पत्रव्यवहार तुमच्यासोबत केलेला आहे का?
नाही, अजून तरी जिल्हाधिकारी साहेब आलेले नाहीयेत.
उपोषणाची दखल त्यांनी घेतलेली नाहीये.
नाही, उपोषणाची दखल अजून घेतलेली नाहीये.
बरं, मंत्रालयावर आपण धडक मोर्चा काढलेला आहे, तुमचे प्रश्न त्यांच्या आपण निदर्शनास आणून दिलेले आहे, तरी देखील त्यांनी काहीच कारवाई केलेली नाही.
हो,
मग आपण या उपोषणातून हा प्रश्न सुटेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही केली साहेब. 100% सुटेल साहेब आमचा प्रश्न, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही कुठलीही असं असंवैधानिक आम्ही असं कृत्य करत नाही साहेब. आम्ही निबंध स्पर्धा घेतल्या, पोस्टर कॉम्पिटिशन घेतला साहेब, वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करत आम्ही रोजच रस्त्यावर उतरत नाही साहेब. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आमचे आंदोलन चालू आहेत साहेब.
80-20% म्हणजे नेमकं काय, कसं सांगता येईल तुम्हाला, काय सांगाल तुम्ही जनतेला?
80-20 80 जर समजा जर आपल्या एक आरोग्य विभागात DMER ने जर 100 जागा जर काढल्या, त्या 100 जागावरती स्त्रिया 80% घेणार आणि 20% पुरुष घेणार, म्हणजे 20 जागावरती पुरुष बसणार असा आरोप पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर.
हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल? अच्छा, तर याच्यामध्ये तुमचं नुकसान होणार, कशा पद्धतीने तुमचं नुकसान होईल, काय सांगाल?
साहेब आता 3 लाख नर्सिंगचे विद्यार्थी आहेत, 3 लाख मेल नर्स आहेत, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो ना साहेब. असा कसा आमच्यावरती प्रभाव हे दुष्परिणाम होणार नाही? त्याचा 100% दुष्परिणाम होतोय ना. आमचं भविष्य टांगणीला लागलेलं आहे साहेब, आमच्या भविष्यावर गादा घालण्यात आलेला आहे.
तुम्ही तुमच्या मागण्या घेऊन मंत्रालयात धडकले होते तेव्हा त्यांनी तुमचं समाधान कशा पद्धतीने केलं, काय म्हणाले नेमकं
आमचं समाधानच झालं नाही साहेब. जर समाधान झालं असतं तर आम्ही आज इथं तुमच्या समोर बाईट दिली नसती साहेब.
ते? तुमचं म्हणणं आहे GR रद्द करावा.
GR तात्काळ रद्द करा, रद्द नाही तात्काळ रद्द करावा साहेब.
किती तारखेचा GR आहे हा?
हा 10 जूनचा GR आहे साहेब. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही यासाठी झटत आहोत साहेब.
बरं, आपल्या या उपोषणाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे?
सांगायचं म्हणजे साहेब, जो काही या 80% स्त्रिया सांगितल्यात त्यामध्ये सगळ्या स्त्रियांचा आम्हाला पाठिंबा आहे. आमच्या बहिणीने आम्हाला हजारो असे SA, आम्ही जेव्हा SA competition घेतलं की बाबा 80-20 आपल्यात आलेला आहे नर्सिंगच्या स्टुडंटला, बाहेरून आम्हाला जे SA येत आहे साहेब की असं आपल्यात नको, 80-20चे आपल्यात हे दुष्परिणाम होते, 80-20 आपल्याला हे होईल, स्त्री पुरुष समानता आपला देश आहे, आपल्याला हे जे काही षडयंत्र सरकारने आपल्यावर लादलेलं आहे ते आपल्याला हाणून पाडायचं आहे.
उपोषणानंतर आपण कशा पद्धतीने आंदोलन तीव्र करणार आहात आपण?
तुम्हाला सांगतो साहेब, आता आमची आतली अशी एक गोष्ट आहे की हे आमरण उपोषण चालू राहणार आहे. जर आमचा जर तोडगा निघाला नाही तर आम्ही कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्याला ऑफिसमध्ये जाऊ देणार नाही, कुठल्याही आमदाराच्या गाड्या रस्त्यावर फिरू देणार नाही, कुठल्याही खासदार शहराच्या बाहेर जाऊ देणार नाही.
कामगार संघटना काही शहरामध्ये अनेक कामगार संघटना आहेत, अशा लोकांनी काही आपला संपर्क साधलेला आहे?
कामगार संघटना आम्हाला म्हणजे जे काही पक्ष छोट्या छोट्या पक्ष संघटना आहेत त्यांचा पाठिंबा मिळालेला आहे, पण जे सत्ताधारी लोक आहेत ते अजूनही आलेले नाही. विरोधी पक्ष नेता अंबादासजी दानवे, जे काही पूर्व अंबादासजी दानवे आहेत विरोधी पक्ष नेते, तेही आलेले नाहीत.
मी आपल्या मार्फत त्यांना आव्हान करतो की दानवे साहेब, आपण लवकरात लवकर आम्हाला भेट द्यावी, की इथे कुणी मेल्यावरती दानवे साहेब आपण येणार आहात. चंद्रकांत खैरे साहेबांना मी आव्हान करतो की आमचा दुर्गादास मेल्यावरती तुम्ही त्याची बॉडी उचलायला येणार आहात का? तर मला याचं उत्तर द्यावे त्यांनी. 36 पालकमंत्र्याला, 36 पालकमंत्र्याला, 36 जिल्ह्यातल्या 36 पालकमंत्र्याला आम्ही निवेदन दिले आहे. त्यामध्ये आपले समाज, जे समाज विकासाचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे, जे पालकमंत्री औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे आहे संजय शिरसाट यांनाही आमचं निवेदन गेलेलं आहे, तरी देखील ते आलेले नाहीत साहेब. तेही बहुतेक आमच्या जे काही डेड बॉडी आहेत आमच्या घरच्यांना सपोर्ट करण्यासाठी येतील तर काय माहिती आम्हाला.
सर, निळे प्रतीक या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे महाराष्ट्राचे नेते आहात आणि आज जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर या कार्यालयासमोर मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की जे नर्सेससाठी जी काही भरती होईल त्याच्यामध्ये शासनाने असा GR काढला की 20 आणि 80, तर नेमकी ही अन्यायकारक जी भूमिका आहे, लिंगभेदाची जी भूमिका आहे, त्या संदर्भात आपल्याला एक नेते म्हणून काय आपली भूमिका असणार आहे?
ही भूमिकाच मुळात शासनाची चुकीची आहे. असं डिस्क्रिमिनेशन करणं किंवा भेदभाव करणं हे चुकीचं आहे. बरं, कोणीही महिला नर्सेस ज्या आहेत त्यांनी काहीतरी मागणी केली होती, त्यासाठी आंदोलन केलं होतं, असंही काही झालेलं नाहीये. सुमोटो ह्यांना वाटलं आणि यांनी या ऑर्डर काढून टाकलेले आहेत आणि याच्यात राज्यपाल महोदयांचा देखील मोठा हात आहे, हातभार आहे त्याच्यात. हे वैद्यकीय मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्चचे जे संचालक आहेत त्यांनी हे सर्क्युलर काढलेलं आहे. नर्सेसमध्ये ब्रदरही आहेत आणि सिस्टर्सही आहेत, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलेलो आहोत. आणि त्याच्यामुळं ही सेवाभावी वृत्ती पुरुषामध्ये वाढणं आवश्यक आहे आणि त्या हेतून या अभ्यासक्रमाकडे प्रवेश करणाऱ्या फक्त महिला नाही आहेत तर मुलं देखील आहेत आणि गेल्या काही वर्षापासून मुलं देखील हा अभ्यासक्रम पूर्ण करून येत आहेत. अशा परिस्थितीत मोठ्या संख्येनं मुलं पास होत आहेत आणि त्यांना म्हणायचं तुमच्यापैकी फक्त 20 जणांना घेण्यात येईल, हा अन्याय आहे. तर असा भेदभाव करता कामा नये. 80-20 हा भेदभाव करणं चुकीचं आहे. हे परिपत्रकाचा आम्ही निषेध करत आहोत आणि कलेक्टर स्वामी साहेबांना किंवा आयुक्त पापळकर साहेबांना याच्या तातडीनं लक्ष देणं आवश्यक आहे. अशा प्रकारचा भेदभाव जे मुलं या क्षेत्रात येऊ इच्छितात, काम करू इच्छितात आणि कुठल्याही मुलीनं एकही मागणी केलेली नसताना अशा प्रकारे हे करणं, भेदभाव करणं हे चुकीचं आहे असं कम्युनिस्ट पक्षाचं मत आहे.
आपल्या पक्षाच्या वतीने आपण या संदर्भामध्ये काही आंदोलन वगैरे उभं करणार आहात?
होय, आम्ही कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं याही पूर्वी या मुलांनी जेव्हा आंदोलन केलेलं होतं, इथंच मोर्चा काढलेला होता, 15 दिवस झालेले असतील तुम्ही इथं मोर्चा काढून, तेव्हा देखील कम्युनिस्ट पक्षाशी संबंधित असणारी जी विद्यार्थ्यांची संघटना आहे, ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन, त्या संघटनेनं यांना सक्रिय पाठिंबा दिलेला होता मोर्चा मोबिलाइज करण्यासाठी आणि यांच्या मोर्चात त्यांचीही मुलं पाठिंब्यासाठी आणण्यासाठी. या नंतर देखील मुंबईला जे आंदोलन झालं आझाद मैदानावर, त्याच्यात देखील कम्युनिस्ट पार्टीचं आणि ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांचं महत्वाची भागीदारी होती. यानंतरही या मुलांना आम्ही एकटं सोडणार नाही. कलेक्टरला आणि पापळकर साहेबांना देखील, विभागीय आयुक्तांना निवेदन देऊ आणि मुंबईला देखील संबंधित मंत्र्यांना आम्ही निवेदन देऊ. हे आरोग्य विद्यापीठ जे आहे नाशिकचं, तेथील व्हाईस चान्सलरला आम्ही आवाहन करत आहोत की या प्रश्नी तुम्ही देखील लिहा सरकारला, हा भेदभाव करणं चुकीचं आहे म्हणून.
मागच्या विधान परिषदेला ज्या काही निवडणुका झाल्या त्यामध्ये मतं उडवण्यासाठी लाडक्या बहिणीचा प्रयोग करण्यात आला. तर आता महानगरपालिकेच्या निवडणुकासमोर असा काही हा प्रकार 80-20चा आहे का? या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
नाही, हे सरकार थोडक्यात मठ्ठ सरकार आहे. पॉलिसी डिसिजन जे होतात, तुम्हाला अचानक काहीतरी फायदा होऊ लागला की तुम्ही काहीतरी लाभाच्या योजना आणतात. लाडक्या बहीणसारखी योजना आता तुमच्या लक्षात आलं, इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ती योजना जाहीर केली खरी, पण आता लक्षात आलं की 12 ते 14 लाख लाभार्थी हे पुरुष आहेत, ज्यांना इमारती आहे, ट्रॅक्टर आहेत, शेत जमीन आहे, अशाने त्याचा लाभ घेतलेला आहे. आता सरकारच्या हे लक्षात आलेलं आहे. आता ते कुणावर आलंय त्याची तपासणी करण्याचं काम तर आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यावर ते काम आलेलं आहे. ग्रामीण भागात त्यांना कामावर लावलेलं आहे. आज आम्ही सिल्लोडला निदर्शनं केलेली आहेत, अजून तालुका तालुक्यात आम्ही निदर्शनं करणार आहोत या प्रश्नावर. परंतु हे संबंधित कसं आहे, की लाडक्या बहिणीची असेल किंवा हा 80-20% GR असेल किंवा गायरान जमीनधारकांना जमिनीतून हुसकावून लावण्याचं अचानक काढलेलं परिपत्रक असेल, मुंबई हायकोर्टाने दाखल करून घेतलेली सुमोटो याचिका असेल, याच्यावर सरकारचं काही नियंत्रणच नाही. ब्युरोक्रेसीवर अचानक कुणाला तरी वाटतं आणि काहीतरी मठ्ठ डोक्याने निर्णय घेतले जातात, असं आम्हाला ते वाटतं.